हॅलो, komal recipe तुमचं स्वागत आहे. आज बनवूया आपण मूग डाळीचे सांडगे. मुलांना आवडत नाही मुगाची डाळ, म्हणून मी अशा नवीन पद्धतीने बनवलेली आहे. चवीलाही खूप छान लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी अगोदर मूग डाळ घेतलेली, तिला दोन तास पाण्यामध्ये छान भिजवलेली. डाळ छान मऊ भिजलेली आहे. आता हिला डाळीला छान धुवून घ्यायची आहे आपल्याला. दोन ते तीन पाण्याने धुवायची, खूप घाण निघते हिच्यामध्ये. डाळ चांगली धुतली नाही तर सांडगेही बरोबर लागणार नाही. आता इथं छान डाळ धुतल्या गेली. आता इथे सर्व पाणी निथरून घ्यायचं आहे आपल्याला. एका चाळणीमध्ये पाणी नितरवायला ठेवलेलं आहे मी. छान डाळ एकदम छान कोरडी झाली, त्यानंतर दळायचं आहे आपल्याला. आता तोपर्यंत आपण वाटण तयार करू. अगोदर कढईमध्ये तेल टाकलं, तेजपत्ता, थोडेसे धने, धने टाकल्यानंतर कांदे घेतलेले, कांदे जाडसरच कापलेले, कारण की आपल्याला मिक्सरमध्ये दळायचे ना, म्हणून असे जाड जाड कांदे घेतले, कापलेले मी. आता याला छान कलर येऊसर तळून घ्यायचे. आता त्यानंतर याच्यात टाकला मी टमाटा. टमाटा टाकल्यानंतर अजून थोडंसं चाळून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यानंतर लवकर शिजतील. मीठ टाकल्यानंतर थोडंसं चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्याने लवकर मऊ होऊन जातील, जास्त वेळही लागत नाही म्हणून पाणी टाकले. चला आता रेसिपीला, चला आता मुगाची डाळीचे छान पाणी नितरलेले. आता हिला मिक्सरमध्ये आपण बारीक दळून घेऊ. सर्व मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेली, मिरची आणि अद्रक घेतलेले, थोडंसं याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. थोडंसं चवीनुसार जिरं टाकलेले, बघू शकता छान मिक्सरमध्ये दळलेले, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, मीडियम साईजमध्ये दळलेले. आता याला सर्व एका बाउल्समध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये हळद, हळद टाकल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि याला छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचे. आता याचे लगेच छोटे छोटे सांडगे तोडायला घ्यायचे आपल्याला. गाळणीला अगोदरच तेल लावलेलं आहे. आता छोटे छोटे असे सांडगे पाडून घ्यायचे आपल्याला. एकीकडे पाणी उकळायला ठेवलेलं, तो पाणी छान उकळले, त्याच्यामध्ये ही गाळणी आपल्याला ठेवायची. बरोबर या मला वीस मिनटं लागले, तुम्हाला वेळ जास्ती कमी लागू शकतात. बघू शकतात सांडगे छान शिजलेले. आता आपलं वाटणही छान मऊ झालेले इकडे याला आता लगेच मिक्सरमध्ये दळून घेऊ, बारीक करू. आता कढईमध्ये तेल टाकलं, तेल टा-, गरम झाल्यानंतर लगेच जिरं, मोहरी आणि बारीक केलेला लसूण, लसूण टाकल्यानंतर लगेच कांदा टाकायचा आणि लगेच ही जे आपण वाटण तयार केलेलं होतं कांदा टमाट्याचं ते टाकायचं. ते तेलमध्ये छान तळून घ्यायचे. त्यानंतर लाल मिरची पावडर, ग-, थोडंसं गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद घेतली. हे टाकल्यानंतर छान तेल सुटूसर आपल्याला तळून घ्यायचं. याला एकदम छान खमंग सुगंध येतो याचावाला. आता याच्यात गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. प्रत्येक भाजीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, प्रत्येक भाजीमध्ये मी गरमच पाणी टाकते. आज ते आपले सांडगे जे होते ते शिजवलेले ते सांडगे टाकून द्यायचे. अजून याला थोडंसं चाळून घ्यायचं, एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचे. बघू शकता आता याच्यामध्ये तडका तयार करायचा आहे. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, थोड्याशा लाल दोन मिरच्या घेतलेल्या आहे आणि वरून हा तडका द्यायचा. याने भाजी अजून छान चव लागते. बघ एकदम छान दिसते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाल.